लाखाशिवाय यांचं करप्शनच नाही, त्या करप्शनला मर्यादाच नाही. आमची एक सीट तुम्ही चोरून घेतली आहे ती अमोल कीर्तीकरची. मी एक तर संविधानाला हात लावू देणार नाही आणि मनुस्मृतीला हात येऊ देणार नाही. आजच्या कार्यकारिणीमध्ये इलेक्टोरल बॉन्ड्स स्टॉक एक्सचेंजमध्ये झालेला घोटाळा जो तीस लाख कोटी रुपयाचा आहे, इलेक्टोरल बॉन्ड्स पण असेच काही लाखात आहेत. हे म्हणजे लाखाशिवाय यांचं करप्शनच नाही, यांच्या करप्शनला मर्यादाच नाही. त्याच्यावरती लोकसभेच्या पहिल्या दिवसापासून आपण हल्लाबोल करायचं असं ठरलेलं आहे. त्याचबरोबर लोकसभेमध्ये खंबीर भूमिका घ्यायची की काहीही झालं तरी आम्ही भारतीय संविधानाला हात लावू देणार नाही. आता कितीही कोणीही संविधान डोक्यावर डोकं टेकणार असतील तरी त्यांच्या मनात दृष्ट होत हेतू होता की ते संविधान बदलणार होते, असे त्यांच्यातले बेचाळीस उमेदवार म्हणाले होते. भारतीय जनतेने संविधानाच्या बाजूनी मतदान केलं आणि यांना उकडून फेकून दिलं. गेले काही मी महिने बघतोय, आता दिवस बघतोय की मुसलमानांचे फतवे निघाले. आता मी महाराष्ट्राची यादी वाचली, एक दोन तीन मतदारसंघ सोडले तर तिथे मुसलमानांचं संख्या ही दोन टक्के पण नाही, तीन टक्के पण नाही. आणि पहिली गोष्ट, ते भारताचे नागरिक नाहीत का? त्यांना मतदानाचा अधिकार नाही आहे का? कोणीतरी उठतं आणि म्हणतं बांगलादेशींनी काय ते ईशान्य मुंबईमध्ये मतदान केलं, हा अपमान आहे. दहा वर्ष तुम्ही झोपला होतात का? तुमचं राज्य आहे. बांगलादेशी होते तर पकडायचे आणि सोडून द्यायचे होते. आज कळलं तुम्हाला बांगलादेशी आहेत. हे जे वारंवार मुसलमान मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात आहे, चंद्रपूरमध्ये किती मुसलमान आहेत, रामटेकमध्ये किती मुसलमान आहेत, नाशिकमध्ये दिंडोरीमध्ये किती मुसलमान आहेत, कोल्हापूरमध्ये किती मुसलमान आहेत, सांगलीमध्ये किती मुसलमान आहेत, मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे? सगळ्या मराठी माणसांनी एकत्र येऊन तुम्हाला धक्का दिला. आमची एक सीट तुम्ही चोरून घेतली आहे ती अमोल कीर्तीकरची, नाही तर मुंबईमध्ये पाच एक झालं असतं, पाच एक. प्लस तुमचे जे मार्जिन होते मागच्या व एकोणीसला तुमचं जे मार्जिन होतं ते मार्जिन कितीनी खाली आलं ह्याचा विचार करा. हे लोकांना तुमच्याबद्दल रागच आहे. जसं संविधान हा मोठा आक्रोश झाला आणि लोकांनी मनावर घेतलं, त्यांच्या श्रेष्ठींनी वारंवार सांगितलं आम्ही बदलणार नाही, आम्ही बदलणार नाही, पण लोकांच्या मनात ते गेलेलं होतं की संविधानाला हात लावणार, आणि संविधानाच्या बाजूनी मतदान झालं आणि यांना बाहेर काढलं. बाहेर काढलं म्हणजे यांची संख्या कमी झाली. तसंच ज्या पद्धतीने इथले शिक्षण मंत्री आम्ही मनुस्मृतीचे श्लोक आतमध्ये आणणार आहोत, कालांतराने यांनी मनुस्मृती आणली असती, त्यामुळे त्याच्या विरुद्धही जनाक्रोश आहे. बहुजन समाजामध्ये प्रचंड नाराजी आहे की हे विचार तरी कशाच करू शकतात की आम्ही मनुस्मृती घेऊन आणणार आहोत. ज्या बाबासाहेबांनी मनुस्मृती ह्या महाराष्ट्रातच जाळली त्या महाराष्ट्रातल्या मातीतलं सरकार म्हणतं आम्ही मनुस्मृती आणणार आहोत. हा बाबासाहेबांचा, त्यांच्या विचारांचा, धर्मनिरपेक्ष महाराष्ट्राचा, पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्राचा अपमान आहे. मनुस्मृतीचे बळी कोण कोण होते? ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, शाहू फुले, अगदी आंबेडकर सुद्धा. मनुस्मृतीचे बळी का? तर आंबेडकर साहेबांना शाळेच्या वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं होतं. असं असून सुद्धा त्यांनी संविधान लिहिलं. म्हणजे बहुजनांमधला चांगलेपणा हा त्यांना कधी दिसलाच नाही. पाच हजार वर्ष आमच्या माणसांना शिकूच दिलं नाही. आणि त्या मनुस्मृतीबद्दल महाराष्ट्रात चर्चा होते याचंच आम्हाला आश्चर्य वाटतं. आणि मग केसरकर नावाचे हुशार माणसं आहेत, ते म्हणतात की चार चांगले श्लोक आणले तर काय झालं त्याच्यात? म्हणजे चांगल्याच्या मागे वाईट काय लपलंय ते मी सांगितलं की बाई ही जन्मानेच कामांद काय कामांध असते, वासना वासनेने भरलेली असते. आता मला हा प्रश्न विचारायचा आहे की मनूला आई नव्हती का? त्याची आई काय वासनेने भरलेली होती का? त्याची आई कामांध होती का? आणि अशा विचारांचं पुस्तक तुम्ही शाळेमध्ये शिकवणार आहात? स्त्रियांबद्दल कुठलंही प्रेम नसलेलं, आदर नसलेलं पुस्तक म्हणजे मनुस्मृती. भारतीय समाजकारणाचं वाटोळं करणारं पुस्तक म्हणजे समाज मनुस्मृती. जातीभेद, धर्मभेद शिकवणारं मनुस्मृती. त्यामुळे ह्या मनुस्मृतीला आम्ही टोकाचा विरोध करू. संविधान आणि मनुस्मृती हे आम्ही एक तर संविधानाला हात लावू देणार नाही आणि मनुस्मृतीला हात येऊ देणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.